हा जो विषय मी घेतलेला आहे हा खूप मोठा विषय आहे, Work-Life Balance. ह्याच्यावर खूप काही काय म्हणतात लोकांनी त्याच्यावर लेक्चर्स दिलेली आहेत. तर Work-Life Balance म्हणजे काय की वर्क म्हणजे Career आणि लाईफ म्हणजे Family Life, Social Life आणि Service to Society. समजलं? Career म्हणजे वर्क आणि लाईफ म्हणजे Family Life, Social Life आणि Service to Society. या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत लाईफमध्ये. Family Life जेवढी महत्त्वाची आहे तेवढं Social Life पण महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला we are social animal म्हणतात. आपण काय म्हणतो? Social animal. आपण कुटुंबामध्ये नुसते एकटे एकटे राहू शकत नाही, आपल्याला Friends लागतात, आपल्याला समाजामध्ये लोकांशी मिसळावंसं वाटतं, समाजामध्ये आपलं एक स्थान निर्माण करावंसं वाटतं आपल्याला. तर या सर्व करण्यासाठी सोशल लाईफला खूप महत्त्व आहे. आणि मग सगळ्यात शेवटी पण सर्वात महत्त्वाचं की आपण जे काही मिळवतो ते समाजाकडनं मिळत असतं, हे लक्षात ठेवा. समाजच सगळं आपल्याला देत असतो आणि या समाजाला परत देणं हे पण आपली सर्वात मोठे कर्तव्य असतं. आणि ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे की आपण काय समाजाला देतो. कारण मगाशी मी प्रश्न विचारला की आयुष्याच्या शेवटी काय मिळवतो, हा एकच प्रश्न आपण विचारतो, पण तेव्हा असा प्रश्न विचारला की गरज कधी भासणार नाही, तर आपण समाजाला जर काही दिलं, भरभरून दिलं, तर काय मिळवलं हा प्रश्न तुम्हाला कधीच पडणार नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून Work-Life Balance हा संपूर्ण मोठा प्रश्न आज संपूर्ण पिढीकडे आहे. मध्ये मी एका मोठ्या कन्सल्टंटचं एक आर्टिकल वाचलं, त्यात त्यांनी लिहिलं होतं वर्क लाईफ is humbug. काय लिहिलं होतं? मोठा माणूस हा, मानसोपचार वगैरे काय काय शब्द खाली लिहिले होते. त्यांनी लिहिलं होतं की work life is a humbug. म्हणून मी जरा मला वाटलं वाचूया काय. त्याची कन्सेप्ट काय होती की शेवटी Success हाच महत्त्वाचा, यश आणि काय म्हटलं होतं त्यांनी, Success आणि सुख हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत म्हणून सांगितलं त्यांनी. काय सांगितलं? Success आणि सुख हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत म्हणून लिहिलं त्यांनी. म्हणून सक्सेसवर कॉन्सन्ट्रेट करा. There is no life without career असं याचं म्हणणं आहे. आणि करिअरमध्ये तुम्ही जेवढे सक्सेसफुल होत जाल, मग त्याच्यासाठी तुम्हाला जेवढा वेळ करिअरसाठी घालता येईल तेवढा तुम्ही घातला पाहिजे. कारण सुख आणि Career त्यांनी एकाच नाण्याच्या दोन बाजू सांगितले. <coughs> आता त्याचं बेसिसच चुकलं आहे. Career आणि सुख एका नाण्याच्या दोन बाजू होऊ शकत नाही, आणि झाल्यास तर दोन्ही दोन बाजूकडे बघताय ते लक्षात ठेवा. एक नाणं जेव्हा आपण पकडतो ना, त्याचे दोन अर्थ आहेत. एका नाण्याचे दोन बाजू म्हणजे माझा मी दुसरा अर्थ लावला की सुख ह्या दिशेने बघताय आणि Career ह्या दिशेने बघताय, ते दोन्ही कधीच मिळणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून सुख ही गोष्ट वेगळीच आहे, ती आपण बोलणारच आहोत, आणि Career ही गोष्ट वेगळी आहे. करिअरमधनं सुद्धा सुख निर्माण व्हायला पाहिजे, फॅमिलीमधनं सुद्धा सुख निर्माण व्हायला पाहिजे, सोशल लाईफमधनं सुद्धा सुख निर्माण व्हायला पाहिजे, समाधान निर्माण व्हायला पाहिजे, शांती निर्माण व्हायला पाहिजे. हे खरं तत्व आहे, लक्षात ठेवा. म्हणून सर्वकडे जीवनामध्ये सर्वांगाने बघणं जीवनाकडे हे खूप महत्त्वाचं आहे आणि प्रत्येक गोष्टीमधनं आपल्याला सुख मिळालं पाहिजे. आज काय होतं, काम करताना आपण कंटाळतो, घरी आलं तर फॅमिलीबरोबर पटत नाही, असं उपयोग नाही. प्रत्येक बाबतीमध्ये आपल्याला ते सुख निर्माण करता आलं पाहिजे आणि ते करता येतं. खरं म्हणजे हा जो Balance मी म्हटलं ना, Balance हा इम्बॅलन्स झाला आहे, याला कारण ज्ञानाची कमी आहे, हे लक्षात ठेवा. आता आपण म्हणतो की सोशल व्हायला पाहिजे. सोशल होण्यासाठी काय वेगळ्या Friends ची जायची पण गरज नसते. करिअरमध्ये सुद्धा तुम्ही सोशल होऊ शकता. बघा किती मजा आहे. करिअरमध्ये सुद्धा सोशल होऊ शकता तुम्ही, करिअरमध्ये सुद्धा नातेसंबंध जपू शकता आणि करिअरमध्ये सुद्धा सोसायटीसाठी तुम्ही काहीतरी करू शकता. काहीतरी करू शकता नाही, आपलं दृष्टीच अशी पाहिजे की आपण Career करताना प्रत्येक वेळा आपण समाजाला देणं लागतोय, ही दृष्टी कायम पाहिजे, लक्षात ठेवा. ही दृष्टी कायम पाहिजे आणि दृष्टी कशी ठेवायची मी तुम्हाला सांगेन. आता Balance कसा सांभाळायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हा Balance सांभाळायचा आहे आपल्याला. आता Balance सांभाळताना काय होतं, आपल्याला हेल्थ पाहिजे, वेल्थ पाहिजे, Success पाहिजे आणि Family Life पण पाहिजे, सुख शांती समाधान पण पाहिजे, सगळंच पाहिजे आपल्याला. मग सद्गुरूंनी काय सांगितलंय की जीवनविद्या आहे ना, जीवनविद्या म्हणजे काय हो? जीवनविद्या हे शास्त्र आहे, सद्गुरू म्हणतात सायन्स आहे. सायन्स का? कारण ते निसर्ग नियमावर अधिष्ठित आहे.
कुठल्या तरी बाहेरून कुठली तत्व लोकांच्या माथी मारलेली नाही आहे. संपूर्ण जीवनविद्या जी आहे ना ती निसर्ग नियमावर अधिष्ठित आहे. म्हणजे त्याचं अधिष्ठान, त्याचा बेस हा निसर्ग नियम असल्यामुळे ते धर्मातीत आहे. कुठल्याही धर्मजातीचं तिथे हे नाही, कोणालाही लागू आहे आणि कालातीत आहे, म्हणजे कधी बदलणार नाही, कारण निसर्ग नियम कधीच बदलणार नाही आहेत, हे लक्षात ठेवायचं. म्हणून जीवनविद्या जे शिकवते ते कुठल्याही काळाला उपयोगी आहे. म्हणजे आज जेवढं उपयोगी आहे तेवढं पुढल्या पिढीला पण उपयोगी आहे आणि तेवढंच मागच्या पिढीला पण उपयोगी होतं. म्हणून हे शास्त्र आहे म्हणतात सद्गुरू. पुन्हा सद्गुरू काय म्हणतात, ही कला आहे. कला काय आहे? कारण ही जीवनविद्या अप्लाय केली पाहिजे आपण. अप्लाय कशी करायची ही कला आहे, ह्याला आर्ट म्हणतात. म्हणून आम्ही म्हणतो की जीवनविद्या ॲप्लिकेशन, आणि आपण जे बोलणार आहे ती अप्लाइडच बोलणार आहोत. म्हणजे अप्लाइड जीवनविद्या म्हणजेच कला शिकणार आहोत. कारण ही कला शिकल्याशिवाय आपण कलावंत होणार नाही आहे. ही कला जेव्हा आपण आत्मसात करू तेव्हा आपण कलावंत होणार आहे, आणि कलावंत झालं की आपण यशवंत होणार आहोत, बुद्धिवंत होणार आहोत, जयवंत होणार आहोत, नंतर भाग्यवंत होणार आहोत, सुखवंत होणार आहोत आणि निवांत होणार आहोत. म्हणजे बघा, निवांत म्हणजे stress free life, no stress, no stress. सगळीकडे लोक स्ट्रेसचा खूप बागुलबुवा करतायत. लोक म्हणतात स्ट्रेस मॅनेज करणं कठीण आहे. आम्ही काय म्हणतो, Enjoy the stress. Stress तुम्हाला एन्जॉय करता आला पाहिजे, म्हणजेच आपल्याला निवांत होता आलं पाहिजे. म्हणजे बघा, एक जर तुम्ही जीवनविद्येची कला आत्मसात केलं तर तुम्हाला काय काय मिळणार? भाग्यवंत म्हणजे भाग्यवान होणार तुम्ही, सुखवंत सुख मिळणार आहे, जयवंत सगळीकडे तुम्हाला success, winner, all the time you are winner. नंतर धनवंत पैसा मिळणार आहे, बुद्धिवंत बुद्धी तुम्हाला मिळणार आहे, आणि शेवट म्हणजे तुम्ही निवांत होणार आहे, स्ट्रेस फ्री लाईफ होणार आहे. म्हणून ही कला आपल्याला आता शिकायची आहे. ही कला आपण हळूहळू शिकणार आहोत. आता ही जे बॅलन्सिंग ॲक्ट आहे ना, हे खूप महत्त्वाचं आहे. बॅलन्सिंग ॲक्ट म्हणजे या सर्व गोष्टीमध्ये Balance कसा करायचा. तर हा Balance करताना चार गोष्टी खूप महत्त्वाचं आहे. चार गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे आपल्याला. चार गोष्टीचं भान सगळीकडे, Family Life असू दे, Career असू दे किंवा सोशल असू दे, चार गोष्टीचं Balance आपल्याला ठेवायचं आहे. Balance म्हणजे कळलं ना, भान ठेवायला पाहिजे आपल्याला की आपण कुठेही एकीकडे जास्त होता कामा नये. ते म्हणजे वेळेचं महत्त्व आणि वेळेचं भान, वेळेचं नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. ते कसं करायचं आपण बघणार आहोत. लोक टाईम मॅनेजमेंटवर खूप बोलतात, पण आपण वेळेचं नियोजन वेगळ्या पद्धतीने बोलणार आहोत. म्हणून वेळेचं नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आज आपण वेळ नाही वेळ नाही म्हणतो, कारण आपण नियोजन करत नाही वेळेचं. आज जर वेळेचं नियोजन केलं तर आपण नक्कीच सगळ्या गोष्टीसाठी वेळ काढू शकतो. आज आमच्याकडे समोर बसलेले आहेत, CIO या पोझिशनवर आहेत, काही बिझनेसमन आहेत, काही चार्टर्ड अकाउंटंट आहेत. ह्या लोकांना वेळ मिळतो असं तुम्हाला वाटतं का? पण तरीसुद्धा जीवनविद्या मिशनसारख्या चांगल्या संस्थेचं काम करायला ते पुढे येतात. आजची तरुणाई माझ्यासमोर जी बसलेली आहे आणि न बसलेली आहे, असे बरेच तरुण आहेत की जे आपलं योगदान या जीवनविद्या मिशनसारख्या संस्थेला करत असतात. त्यांना काय वेळ नाही असं आहे, त्यांचं Family Life पण चांगलं आहे, सगळ्याच दृष्टीने ती त्यांची मुलं पण जीवनविद्येच्या संस्कार वर्गामध्ये येत आहेत आणि संस्कारित झालेली आहेत. म्हणजे काय की हे सगळं करणं शक्य आहे अशी आमच्याकडे उदाहरणं आहेत. सगळं करणं शक्य आहे अशी आमच्याकडे उदाहरणं हजारो आहेत. त्यामुळे ते अशक्य आहे असं म्हणू नका किंवा हे प्रॅक्टिकल नाही असं म्हणू नका, हे प्रॅक्टिकल आहे आणि उदाहरणासकट मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. प्रत्येक गोष्ट तुम्हाला उदाहरणं देऊन तुम्हाला मी समजावून सांगणार आहे.